नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण अवकाली दहा क्विंटल किमान दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बार्शी अवकाली तीनशे सत्याहत्तर क्विंटल किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली सहा क्विंटल किमान दर सहा हजार बारा रुपये, कमाल दर सहा हजार बारा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार बारा रुपये. देवणी अवकाली पाच क्विंटल किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. हिंगोली अवकाली शंभर क्विंटल कमाल दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे.